नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टी ई टीचा अंतरिम निकाल हा वेबसाईटला काल पा प्रसिद्ध झालेला आहे. आपण सर्वांनी आपला निकाल पा पाहिला असेल. जे उमेदवार या परीक्षेमध्ये पा चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले असतील अशा सर्व उमेदवारांचं या ठिकाणी आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. तुम्हाला शिक्षक अभियोग्यता चाचणीची तयारी करण्यासाठी आता काही अडचण नसेल, तुम्ही चांगल्या प्रकारे आपली तयारी चालू ठेवा, कारण टेट परीक्षासुद्धा पा लवकरच पा घेतली जाईल. परंतु आता असे काही उमेदवार असतील की त्यांना एखादा मार्क पा कमी पडत असेल आणि जी फायनल अँसर की आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर मार्क पा ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशी मार्क येत होते, परंतु आता एक्क्याऐंशीच मार्क आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काय होताय पा अपात्र ठरताय. तर मग लक्षात ठेवा, तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठीची तशी संधी आहे, कारण हा अंतरिम निकाल असतो, म्हणजे यामध्ये या अंतरिम निकालामध्ये पा बदल होऊ शकतो. जर तुम्ही समजा ऑब्जेक्शन घेतलं की तुम्हाला मार्क कमी आहेत, एक्क्याऐंशी मार्क आहेत आणि फायनल अँसर की अनुसार तुमचा एक किंवा दोन मार्क वाढत आहे, तसं तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर तुमची ओ एम आर सीट पा परत एकदा तपासली जाते आणि जर त्याच्यामध्ये खरंच पा वाढ होत असेल तर तुमचा फायनल निकाल म्हणजे सर्वांचा फायनल निकाल पा परत एकदा पा प्रसिद्ध केला जातो, ज्यांनी ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलेला आहे तो म्हणजे निकाल अपडेट होतो आणि मग फायनल निकालामध्ये तुमचे मार्क पा वाढले त्या ठिकाणी तुम्ही पास होऊ शकता. यासाठी मात्र तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यावं लागेल, तुम्हाला आक्षेप नोंदवावा लागेल आणि हा आक्षेप तुम्हाला आजपासून ते सहा फेब्रुवारीपर्यंत पा नोंदवता येणार आहे. आक्षेप कशा प्रकारे नोंदवायचा, तर तुम्ही ज्यावेळेस निकाल पाहण्यासाठी तुम्ही लॉग इन केलं, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आक्षेप नोंदवा अशा प्रकारचं एक ऑप्शन दिसेल, त्या ठिकाणी जाऊन तुमचं जे काही मत असेल त्या त्या ठिकाणी टाईप करा आणि तुमचं समजा तुम्ही पेपर दिला आहे त्याचं हॉल तिकीट वगैरे त्या ठिकाणी अपलोड करा आणि मग या ठिकाणी तुमच्या आक्षेपवरती पा विचार केला जाईल. तुम्ही जर एखादा ऑफलाईन आक्षेप घेतला त्याच्यावरती कोणताही विचार होणार नाही, तो ऑनलाईन तुम्हाला आक्षेप नोंदवायचा आहे. तर हे झालं या ठिकाणी तुम्ही आक्षेप नोंदवणं. आता या ठिकाणी पासिंग नेमकं किती मार्काला आहे या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याच जणांचं या ठिकाणी संभ्रम झालेला दिसतो, त्याबद्दल या ठिकाणी मी कन्फर्म करतो की जर तुम्ही कास्टमधून ॲप्लिकेशन केलं असेल, म्हणजे जसं ओबीसी असेल, S C S T, E W S, S C B C, N T C, N T D, ज्या काय सगळ्या कास्ट आहेत त्या कास्टमधून जर तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं असेल तर तुम्हाला पाच टक्क्यांची सवलत मिळते, म्हणजे तुम्हाला पासिंगसाठी पूर्णपणे पंचावन्न टक्के मार्क त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे. पंचावन्न टक्के मार्क म्हणजे एकूण मार्क किती, तर लक्षात ठेवा तुम्हाला जर एटी टू मार्क्स मिळाले असतील म्हणजे ब्याऐंशी मार्क तुम्हाला मिळाले असतील तर त्या ठिकाणी पहा त्या जी मार्कशीट येते त्याच्यामध्ये पहा उल्लेख केलेला आहे की तुम्हाला पासिंगसाठी एकूण किती किंवा पात्रतेसाठी मार्क किती आवश्यक आहे, तर पहा ब्याऐंशी मार्क तुम्हाला आवश्यक आहेत आणि जर तुम्हाला एक्क्याऐंशी मार्क पण मिळाले असतील तर मात्र तुम्ही पहा पास नाहीत. कारण काय होते, एक्क्याऐंशी मार्क जर मिळाले तर ते पंचावन्न टक्के जर तुम्ही केलं तर चोपन्न पॉईंट छत्तीस टक्के होतात आणि चोपन्न पॉईंट छत्तीस टक्के म्हणजे चोपन्न पॉईंट पन्नास टक्के जरी असतील तर तुम्ही पास होता, परंतु त्याच्यापेक्षा कमी असल्यामुळे चोपन्न पॉईंट छत्तीस टक्के तुम्ही अपात्र आहात. तर मग कॅटेगरीसाठी तुम्हाला पूर्णपणे पंचावन्न टक्के म्हणजे ब्याऐंशी मार्क्स तुम्हाला मिळाले असतील तरच तुम्ही पा पात्र आहात. एखादा मार्क तुम्हाला कमी मिळत असेल आणि तुम्हाला वाटतं की या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यावं तर तुम्ही शंभर टक्के ऑब्जेक्शन पा घेऊ शकता सहा तारखेच्या आतमध्ये. आता ओपन कॅटेगरीसाठी जर तुम्ही समजा ओपन कॅटेगरीमधून ॲप्लिकेशन केलं असेल तर तुम्हाला पासिंगसाठी किती मार्क आवश्यक आहेत, तर साठ टक्के मार्क तुम्हाला आवश्यक आहेत. आता लक्षात ठेवा, पेपर पहिला असेल, पेपर दुसरा असेल, पेपर हे दोन्ही पेपर म्हणजे मॅथ्स सायन्स असेल किंवा सोशल सायन्स असेल तर या तिन्ही पेपरमध्ये एकशे एकोणपन्नास मार्कापैकी जो कट ऑफ आहे तो पहा सांगण्यात आलेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला त्यापैकी साठ टक्के आणि पंचावन्न टक्के मार्क आवश्यक आहेत. जरी एक मार्क कमी झाला तरी तुम्हाला ब्याऐंशी मार्क या ठिकाणी आवश्यक आहेत, लक्षात ठेवा. आणि मग ओपनमधून पासिंगसाठी तुम्हाला जर एकोणनव्वद मार्क मिळत असतील तर लक्षात ठेवा, ओपनमधून पासिंगसाठी एकोणनव्वद मार्क तुम्हाला मिळत असतील, कारण जर तुम्ही एकोणनव्वद मार्काचं साठ टक्के जर केलं तर एकोणसाठ पॉईंट त्र्याहत्तर होतात, म्हणजे एकोण पॉईंट एकोण पॉईंट एकोणसाठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के म्हणजे ते पुढं कन्वर्ट करून राऊंड फिगरने साठ टक्के होतात, कारण पन्नास टक्केपेक्षा पॉईंट पन्नासपेक्षा जास्त असल्यामुळे त्याच्यामुळे ते सर्व उमेदवार या ठिकाणी पास असणार आहेत, पास असतील. जर तुम्हाला अठ्ठ्याऐंशी मार्क मिळाले असतील, बघा ओपन कॅटेगरीतील उमेदवारांना जर अठ्ठ्याऐंशी मार्क मिळाले असतील तर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून पास नाही, हे लक्षात ठेवा. आता जे समजा माजी सैनिक आहेत, बघा माजी सैनिक असतील, शहीद सैनिकांच्या पत्नी आणि त्यांचे कुटुंबीय, तर लक्षात ठेवा हे माजी सैनिकांसाठी आरक्षण आहे. स्वतः माजी सैनिक असतील स्वतः आणि जे शहीद सैनिक आहेत त्यांच्या पत्नी किंवा त्यांचं कुटुंबीय, कुणाचं शहीद सैनिकांचं, तर यांच्यासाठी या ठिकाणी पंधरा टक्क्यांची सवलत जी आर अनुसार पा आहे. मग अशा उमेदवारांना जे माजी सैनिक स्वतः आहेत किंवा शहीद सैनिकांच्या पत्नी, ज्यांना शहीद सैनिकांचा दर्जा मिळाला त्यांच्या पत्नी आणि त्यांचं कुटुंबीय, तर यांना या ठिकाणी पंचेचाळीस सॉरी पंचेचाळीस टक्के आवश्यक आहेत. पंचेचाळीस टक्के आवश्यक म्हणजे किती मार्क असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला सदुसष्ट मार्क असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला सदुसष्ट मार्क पेपर एक किंवा पेपर दोन मध्ये असतील तर या ठिकाणी तुम्ही पास आहात. लक्षात ठेवा, माजी सैनिक इथे या ठिकाणी गफलत करू नका. जर माजी सैनिक असतील स्वतः किंवा शहीद सैनिकांच्या पत्नी किंवा त्यांचं कुटुंबीय असेल त्यांनाच हा आरक्षणाचा लाभ आहे. तर अशा पद्धतीने आपलं पासिंगसाठीचा हा क्रायटेरिया असणार आहे. यापेक्षा तुम्हाला कमी मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी पास नाहीत, हे कायम लक्षात असू द्या. आणि जो काही पहा हा अंतरिम निकाल आहे, हा अंतरिम निकाल सहा तारखेपर्यंत याच्यावर तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येईल आणि त्याच्यानंतर पुढील आपण म्हणूया की दहा ते पंधरा दिवसामध्ये फायनल निकाल प्रसिद्ध होईल आणि त्याच्यानंतर मग तुमचं जे मा सर्टिफिकेट वगैरे आहे तर प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला वाटप होणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पासिंगसाठी जे मार्क्स आहेत ते आवश्यक आहेत. तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तुम्ही ऑब्जेक्शन पा घेऊ शकता आणि टेट परीक्षा ही पा लवकरच घेतली जाईल, कारण आता टी ई टीचा निकाल पा प्रसिद्ध झालेला आहे आणि मग पुढील दोन महिन्याच्या आतमध्ये पा टेट एक्झामिनेशन ही ठिकाणी पा घेतली जाणार आहे. त्यासाठी तुमचा जर तुम्ही पास असाल टी ई टीमध्ये किंवा सी टेटमध्ये तुम्ही पास असाल तरी तुम्ही पा टेटमध्ये पा पात्र आहात आणि मग त्यासाठी तुम्हाला टेट परीक्षेची पा तयारी करावी लागेल. तर जे उमेदवार पा या परीक्षेमधून उत्तीर्ण झालेले आहेत या सर्वांचं आपल्या चॅनलच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. जे उमेदवार समजा एक किंवा दोन मार्कांनी राहिले असतील त्यांनी ऑब्जेक्शन घ्यावं आणि त्यातून जरी आपला पेपर नाही निघाला तर आपण सी टेटची पुन्हा एकदा पा तयारी करायची आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमधून आपण एक महत्त्वाची पा माहिती पाहिली ज्याच्यामध्ये तुमच्या मनातील पा संभ्रम दूर झाला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.